नमस्कार मित्रांनो, मॅथ आणि रिजनिंगच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण रेकॉर्डेड बॅच क्रमांक बारावा क्रमांकाचा व्हिडिओ या ठिकाणी पाहत आहोत. याच्या अगोदरचे आपले अकरा व्हिडिओ झालेले आहेत, लक्षात ठेवा. तर ते सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. आता पाण्याची टाकी व नळ या क्रमांकाचा दुसऱ्या क्रमांकाचा व्हिडिओ, याच्या अगोदरचा आपला पाण्याची टाकी व नळचा पहिल्या क्रमांकाचा व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळे पहिल्या क्रमांकाचा व्हिडिओ पाहून घ्या. लसावी मसावी हा सुद्धा टॉपिक पाहून घ्या, कारण की लसावी मसावी हा टॉपिक खूप महत्त्वाचा असतो. लसावी मसावी हा टॉपिक तुम्हाला मी शिकवत असताना सांगितलं होतं, जवळपास तीन ते चार चॅप्टर लसावी आणि मसावी या चॅप्टरवर आधारित आहेत, त्यामुळे तो सुद्धा पाहून घ्या. आणि पाण्याची टाकी व नळ या ठिकाणी पहिला जो काही भाग आहे आपला तो पाहून घ्या. अकराव्या क्रमांकाचा भाग पाण्याची टाकी व नळ बेसिक स्वरूपापासून मी तुम्हाला सांगितलेले. तर पहा, आज आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, यापूर्वी जे अकरा व्हिडिओ झालेले ते सर्वप्रथम पाहून घ्या, नंतर हा व्हिडिओ पाहून घ्या. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, पाण्याची टाकी व नळ दुसऱ्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे, पाण्याची टाकी आणि नळवरला. तर पहिल्या क्रमांकाचा व्हिडिओ पाहून घ्या. तर पहा, दुसऱ्या क्रमांकाच्या व्हिडिओमधलं गणित क्रमांक आठ आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर पहा, आपल्याला गणित काय दिलेलं आहे, ए प्लस ए व बी नळांनी एक टाकी अनुक्रमे वीस चाळीस तासात पूर्णपणे भरते, तर तिसऱ्या नळाने पूर्णपणे भरलेली टाकी तीस तासामध्ये रिकामी होते, तर तिन्ही नळ एकदा सुरू केले तर ती टाकी किती वेळामध्ये रिकामी होईल, अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारले. आता हे गणित सोडत असताना करायचं काय, सर्वप्रथम थोडंसं लक्ष द्या. आता हे गणित सोडत असताना आपल्याला करायचं काय, सर्वप्रथम का ए आणि बी हे दोघे नळ आहेत. पहा, ए नळ एक टाकी वीस तासामध्ये भरतो, बी नळ ती टाकी चाळीस तासामध्ये भरतो, तर सी ती टाकी तीस तासामध्ये भरतो. आता तिन्ही नळ या ठिकाणी सोबत सुरू केले तर पहा, पूर्णपणे भरलेली टाकी या ठिकाणी तीस तासामध्ये रिकामी करतो, म्हणजे दोन नळ या ठिकाणी टाकी भरतात आणि तिसरा नळ मित्रांनो या ठिकाणी टाकी रिकामी करतो. आता ज्यावेळेस तिसरा नळ आपली टाकी रिकामी करतो त्यावेळेस आपल्याला करायचं काय, लक्षात ठेवा. पहिला नळ पहिला नळ एक टाकी वीस तासामध्ये भरतो, दुसरा नळ तीस टाकी चाळीस तासामध्ये भरतो, तर तिसरा नळ काय करतो, तीच टाकी मित्रांनो या ठिकाणी तीस तासामध्ये रिकामी करतो. आता अशा वेळेस काय करायचं, वीस चाळीस आणि तीस यांचा या ठिकाणी आपल्याला लसावी काढायचा. आता लसावी कसा काढायचा, मी तुम्हाला मागचे जे काही आपले लसावीचे दो तीन लसावीचे तीन व्हिडिओ झालेले आहेत, तर ते तिन्ही तिन्हीसुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. तर लसावी कसा काढायचा, तर पहा या ठिकाणी आता आपला लसावी असणार या ठिकाणी एकशे वीस. आता लसावी कसा काढायचा या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार नाही, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले. जर तुम्हाला लसावी कसा काढायचा हे जर जमत नसेल तर मागचे व्हिडिओ पाहून घ्या. आता पहा, वीसचा पाढा किती म्हणल्याच्या नंतर आपल्याला म्हणजे वीसचा पाढा किती वेळेस म्हणल्याच्या नंतर एकशे वीस येणार, तर पहा वीस सक्क एकशे वीस प्लस चाळीसचा पाढा तीन वेळेस जर बोलला तर आपल्याला या ठिकाणी चाळीस मिळणार आहे, मायनस हे मायनस चिन्ह या ठिकाणी दिलेले आहे म्हणून मायनस. त्याच्यानंतर तीसचा पाढा चार वेळेस म्हणल्याच्या नंतर आपल्याला एकशे वीस मिळणार आहे. आता करायचं काय, एकशे वीस जशाच तसं ठेवायचे, आता वरची पहा, सहा आणि तीन किती झाले नऊ, नऊमधून चार गेल्याच्या नंतर नऊमधून जर चार जर गेला तर राहिला मित्रांनो या ठिकाणी पाच. किती राहिला या ठिकाणी पाच राहिला. नऊमधून जर या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी पहा तीन सहा आणि तीन किती झाले मित्रांनो या ठिकाणी नऊ. आता वीसचा पाढा वीस एक वीस चाळीस साठ वीस चौऱ्याऐंशी वीसा पाच शंभर, वीसा पाच शंभर आणि वीस संग वीसाशे म्हणजेच सहा वेळेस झाल्याच्या नंतर मग काय करायचं पहा, सहा आणि या ठिकाणी जे की तुम्हाला दिलेले पहा या ठिकाणी नऊ आणि चार जर गेला तर राहतं मित्रांनो या ठिकाणी पाच. मग याला काय करायचं मित्रांनो, पाच वरती झाला पाच छेदामध्ये एकशे वीस, तर याला आपण काय करू व्यस्त करूयात. व्यस्त केल्याच्या नंतर वरती काय येणार मित्रांनो एकशे वीस भागाकारामध्ये पाच. आता पाचनं जर याला जर भाग जर दिला तर पाच दोन्ही दहा राहिला मित्रांनो या ठिकाणी दोन, परत पाच चोक वीस म्हणजे चोवीस तासामध्ये या ठिकाणी ती टाकी रिकामी होणार. म्हणजे ए नळ व बी नळ यांनी एक टाकी अनुक्रमे वीस तासामध्ये चाळीस तासामध्ये भरतो, तर तिसऱ्या नळाने पूर्णपणे भरलेली टाकी तीस तासामध्ये रिकामी होत असेल तर तिन्ही नळ एकदम सुरू जर केले तर ती टाकी रिकामी होण्यासाठी किती वेळ लागणार, तर चोवीस तासाचा वेळ या ठिकाणी लागणार आहे. पुढचं गणित अशा स्वरूपामध्ये आपण पाहूयात. पुढचं गणित पहा, समान व्यासाच्या नऊ नळांनी एक टाकी एक पाण्याची टाकी आठ तासामध्ये भरते. जर यापैकी फक्त चारच नळ चालू ठेवले तर ती टाकी किती वेळामध्ये भरेल. आता समान व्यासाच्या नऊ नळ आहेत पहा, समान व्यासाच्या नऊ नळांनी एक टाकी किती आठ तासामध्ये भरते. म्हणजे पहा समान व्यासाच्या नऊ नळांनी एक पाण्याची टाकी आठ तासामध्ये भरते, आठ तासामध्ये भरते. जर यापैकी फक्त चारच नळ चालू ठेवले, यापैकी जर चारच नळ चालू जर ठेवले तर ती टाकी किती वेळामध्ये भरेल, तर ती टाकी एक्स वेळामध्ये भरणार आहे. आता काय करायचं पहा, नऊ गुणाकारामध्ये आठ, या ठिकाणी चार गुणाकारामध्ये एक्स, म्हणून हे जे काही चार गुणाकारामध्ये इकडं आल्याच्या नंतर भागाकारामध्ये जातील, म्हणजेच काय होणार आहे नऊ गुणाकारामध्ये आठ भागाकारामध्ये चार आणि बरोबर हे एक्स. आता पहा चार एक चार, चार दोन्ही आठ आणि नऊ दोन्ही अठरा, म्हणजेच या ठिकाणी अठरा बरोबर एक्स. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी समान व्यासाच्या नऊ नळांनी एक पाण्याची टाकी आठ तासामध्ये भरते. जर यापैकी फक्त चारच नळ चालू जर ठेवले तर ती टाकी किती वेळामध्ये भरेल, तर ती टाकी अठरा तासामध्ये भरणार आहे. किती अठरा तासामध्ये टाकी भरणार आहे. म्हणजेच या ठिकाणी पाच समान व्यासाचे नऊ नळ आहेत, त्याच्यानंतर पाणी की पाण्याची टाकी आठ तासामध्ये भरत आहे, म्हणून नऊ गुणाकारामध्ये आठ केला, या ठिकाणी चार डायरेक्ट आपण भागाकारामध्ये दिला. आता डायरेक्ट जरी केलं तरी चालते, पहा डायरेक्ट करायचं असेल तर आपण काय करू शकतो, जर तुमची प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर नऊ गुणाकारामध्ये आठ भागाकारामध्ये चार केलं तर चार एक चार, चार दोन्ही आठ आणि नऊ दोन्ही अठरा, म्हणजे मित्रांनो फक्त पाच सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर याचे येऊन जाईल. पुढचं गणित पाहता, समान व्यासाच्या सहा नळांनी एक पाण्याची टाकी पाच तासामध्ये भरते. जर यापैकी फक्त तीनच नळ चालू जर ठेवले तर ती टाकी किती वेळामध्ये भरेल. आता समान व्यासाचे किती नळ आहेत मित्रांनो, सहा नळ आहेत. किती सहा नळ आहेत. मग सहा नळ आहेत तर ती टाकी किती पाच तासामध्ये भरते, म्हणजे नऊ गुणाकारामध्ये पाच बरोबर या ठिकाणी या जर यापैकी फक्त तीनच नळ चालू ठेवले, तीनच नळ चालू जर ठेवले तर ती टाकी किती तासामध्ये किती वेळामध्ये भरेल, म्हणजे एक्स वेळामध्ये भरेल. मग काय करायचं, हे नऊ गुणाकारामध्ये पाच, हे या ठिकाणी तीन गुणाकारामध्ये आहेत, इकडे गेल्याच्या नंतर जातील भागाकारामध्ये, बरोबर एक्स. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ आणि तीन पाचशे पंधरा, म्हणजे पंधरा तासामध्ये ती टाकी भरणार आहे. आता ज्या विद्यार्थ्याची प्रॅक्टिस झाली तर ते विद्यार्थी काय करतील, डायरेक्ट पहा, समान व्यासाच्या सहा नळांनी, समान व्यासाच्या सहा नळांनी या ठिकाणी सहा नळ दिले पहा, आपण नऊ घेतले, परत एकदा पहा, समान व्यासाच्या सहा नळांनी सहा नळ दिले पहा, समान व्यासाच्या सहा नळांनी एक पाण्याची टाकी पाच तासामध्ये भरते, पाच तासामध्ये भरते. जर यापैकी फक्त तीनच नळ चालू ठेवले, तीनच नळ चालू जर ठेवले तर ती टाकी किती वेळामध्ये भरेल असं दिले. मग काय करूयात, सहा गुणाकारामध्ये पाच, आता हे या ठिकाणी गुणाकारामध्ये तीन आहेत, इकडे गेल्याच्या नंतर भागाकारामध्ये जातील, सा तीन एक तीन, तीन दोन्ही सहा आणि पाच दोन्ही दहा, दहा तासामध्ये ती टाकी भरणार आहे. आता जर तुमची प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर तुम्ही काय करणार, डायरेक्ट याला सहा गुणाकारामध्ये पाच भागाकारामध्ये तीन, तीन दोन्ही सहा आणि पाच दोन्ही दहा, म्हणजे पाच सेकंदामध्ये तुमचं उत्तर या ठिकाणी येणार आहे. अशा स्वरूपामध्ये तुम्ही याचं उत्तर काढू शकता. पुढचं गणित पहा, समान व्यासाच्या चार नळाने एक पाण्याची टाकी साठ मिनिटांमध्ये भरते. जर यापैकी फक्त तीनच नळ चालू जर ठेवले तर ती टाकी किती मिनिटांमध्ये भरेल, ती टाकी किती मिनिटांमध्ये भरेल लक्षात ठेवा. आता समान व्यासाच्या पहा, समान व्यासाचे झाले तर समान व्यासाच्या आहे पहा, व्यासाच्या समान व्यासाच्या समान व्यासाच्या चार नळांनी समान व्यासाच्या चार नळांनी एक पाण्याची टाकी साठ मिनिटांमध्ये भरते, साठ मिनिटांमध्ये भरते. जर यापैकी फक्त तीनच नळ चालू ठेवले, जर यापैकी फक्त आपण काय तीनच नळ चालू ठेवले तर ती टाकी किती वेळामध्ये भरेल. आता डायरेक्ट याचा आपल्याला आन्सर येणार आहे. चारनं जर आपण या ठिकाणी साठला जर भाग जर दिला तर पहा तीन एक तीन, वरती पहा चार गुणाकारामध्ये साठ भागाकारामध्ये तीन आहे. मग तीननं जर आपण या ठिकाणी साठला जर भाग जर दिला तर पहा तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, हा शून्य जशास तसा आणि वीस चोक ऐंशी, म्हणजे ती टाकी ऐंशी मिनिटामध्ये भरणार आहे. किती ऐंशी मिनिटामध्ये ही टाकी भरणार आहे. समान व्यासाच्या चार नळाने एक पाण्याची टाकी साठ मिनिटामध्ये भरते. जर यापैकी फक्त तीनच नळ चालू जर ठेवले तर ती टाकी किती मिनिटामध्ये भरेल, तर ती टाकी ऐंशी मिनिटामध्ये भरणार आहे. किती ऐंशी मिनिटामध्ये भरणार आहे, ऐंशी मिनिटामध्ये म्हणजेच म्हणजे मित्रांनो या ठिकाणी एक तास आणि वीस मिनिटामध्ये ती टाकी भरणार आहे. पुढचं गणित पहा, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने वीस तासामध्ये भरते, दुसऱ्या नळाने तीस तासामध्ये भरते व तिसऱ्या नळाने ती टाकी चाळीस तासामध्ये भरते. तर जर यापैकी तिन्ही नळ ती टाकी किती तासामध्ये भरतील, म्हणजे तिन्ही सुद्धा नळ या ठिकाणी चालू जर केले तर ती टाकी किती वेळामध्ये भरेल, अशा स्वरूपाचं गणित आपल्याला या ठिकाणी विचारले. तर पहा हे गणित कसं सोडवायचं. पहिला नळ एक टाकी किती चार तासामध्ये भरते, पहा पहिला नळ एक टाकी किती चार तासामध्ये भरते, पहिला नळ एक टाकी चार तासामध्ये भरते, दुसरा नळ ती टाकी पाच तासामध्ये भरते आणि तिसरा नळ ती टाकी दहा तासामध्ये भरते. आता तिन्ही नळ या ठिकाणी सोबत करायचं आपल्याला या ठिकाणी सांगितलेले. तर अशा वेळेस आपल्याला करायचं काय, तर पहा पहिला नळ एक टाकी किती चार तासामध्ये भरतो, म्हणजे पहिला नळ एक टाकी चार तासामध्ये भरतो, दुसरा नळ तीस टाकी पाच तासामध्ये भरतो, तिसरा नळ तीस टाकी दहा तासामध्ये भरतो, तिसरा नळ तीस टाकी दहा तासामध्ये भरतो. आता पहा सर्वप्रथम आपल्याला काय करावे लागेल, सर्वप्रथम आपल्याला चार, पाच आणि दहाचा या ठिकाणी लसावी काढावा लागेल. आता लसावी कसा काढायचा मी तुम्हाला मागच्या लसावी आणि मसावी चॅप्टरमध्ये सांगितलेले, म्हणजे पाच, चार आणि दहा यांचा लसावी झाला वीस, यांचा लसावी किती झाला मित्रांनो वीस. वीस झाल्याच्या नंतर चारा पंचे वीस, त्याच्यानंतर पाच चोक वीस आणि दहा दोन्ही वीस, म्हणजे या ठिकाणी पहा पाच आणि चार झाले नऊ, नऊ आणि दोन किती झाले मित्रांनो अकरा, म्हणजे अकरा छेद वीस असणार या ठिकाणी याचं उत्तर. आता याला जर आपण व्यस्त जर केलं तर ते येणार मित्रांनो वीस छेद अकरा. वीस छेद अकरा आल्याच्या नंतर पहा या ठिकाणी जर वीसला आपण अकराने भाग दिल्याच्या नंतर तो भाग कितीचा जाणार अकरा एक अकरा, राहणार मित्रांनो नऊ आणि भागाकारामध्ये अकरा, म्हणजेच अकरा एक अकरा, अकरा नऊ वीस आणि छेदामध्ये या ठिकाणी अकरा, म्हणजेच मित्रांनो आपलं उत्तर काय असणार एक पूर्णांक नऊ छेद अकरा, एक पूर्णांक नऊ छेद अकरा असणार मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर, एक पूर्णांक नऊ छेद अकरा असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचं गणित पहा, अशा स्वरूपाचे पुढचे गणित पहा. पहिल्या नळांनी सहा तासात, दुसऱ्या नळांनी बारा तासात व तिसऱ्या नळांनी पंधरा तासात टाकी भरते. जर तिन्ही नळांनी ती टाकी किती तासामध्ये भरेल अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारलेले. आता हे गणित मित्रांनो पोलीस भरतीला खूप वेळेस विचारलं जातं. अशा स्वरूपाचं गणित तलाठी, पोलीस भरती, ग्रामसेवक म्हणजे क्लास थ्रीमध्ये येणाऱ्या किंवा इव्हन मित्रांनो P S I S T I सारख्या भरतीमध्ये प्रीमध्ये परीक्षेला विचारलेले गणित हे सुद्धा लक्षात ठेवायचे. असं गणित तुम्हाला हमेशा विचारलं जातं. तर पहा पहिल्या नळाने एक टाकी सहा तासामध्ये भरते, दुसऱ्या नळाने बारा तासामध्ये, तिसऱ्या नळाने पंधरा तासामध्ये टाकी भरत आहे. जर तिन्ही नळ सोबत चालू जर केले तर ती टाकी किती तासामध्ये भरेल अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारले. आता याच्यानंतर सर्वप्रथम पहिला नळ, पहिला नळ एक टाकी सहा तासामध्ये भरतो, दुसरा नळ ती टाकी बारा तासामध्ये भरतो व तिसरा नळ ती टाकी पंधरा तासामध्ये भरतो. आता हे तिन्ही नळ आपल्याला सोबत चालू करायचे, तिन्ही सुद्धा नळ आपल्याला या ठिकाणी सोबत चालू करायचे, तिन्ही नळ सोबत चालू करायचे म्हणजेच मित्रांनो आपल्याला सहा, बारा आणि पंधरा याचा या ठिकाणी लसावी काढायचा आहे. आता याचा लसावी कसं काढायचं मी तुम्हाला लसावी आणि मसावीच्या चॅप्टरमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं. म्हणून आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं, सहा, बारा आणि पंधरा यांना मोठ्यात मोठी भाग जाणारी संख्या कुठली असेल तर ती असेल मित्रांनो या ठिकाणी साठ.
साठ आणणार आहे ठिकाणी सहा बारा पंधराचा लसावी जाणार आहे साठ. जर या ठिकाणी सहाला कितनं गुणल्याच्या नंतर या ठिकाणी साठ होणार आहे तर दहा. आता बाराला कितनं गुणल्याच्या नंतर साठ येणार आहे तर बारा एक बारा चोवीस बारा छत्तीस बारा चौक अठ्ठेचाळीस बारा पंचे साठ म्हणून बारा पंचे साठ प्लस पंधराला कितनं गुणल्याच्या नंतर साठ येणार तर पंधरा एक पंधरा तीस पंचेचाळीस पंधरा साठ पंधरा चौक साठ. वरती किती आला मित्रांनो या ठिकाणी पहा. आता सर्वांची बेरीज करा. पाच आणि चार झाला पंधरा, पाच आणि दहा झाला पंधरा, पंधरा आणि चार झाला मित्रांनो या ठिकाणी पंधरा आणि चार झाला एकोणीस, पंधरा आणि चार किती झाला मित्रांनो एकोणीस, म्हणजे एकोणीस छेदामध्ये साठ. आता काय करायचं, याला व्यस्त करायचं. व्यस्त करायचं म्हणजे काय करायचं, छेद जाणार आहे अंशामध्ये आणि अंश जाणार आहे छेदामध्ये, म्हणजे साठ भागाकारामध्ये एकोणीस. आता एकोणीसने आपण या ठिकाणी साठला भाग जर दिला तर एकोणी एक एकोणी एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणी एक एकोणी अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस त्रिक पहा सत्तावन्न, एकोणीस त्रिक झाला सत्तावन्न, राहिला किती मित्रांनो या ठिकाणी तीन, म्हणजे तीन पूर्णांक तीन छेद एकोणीस असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे पहा तीन पूर्णांक तीन छेद एकोणीस असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजेच पहिल्या नळाने सहा तासात, दुसऱ्या नळाने बारा तासामध्ये व तिसऱ्या नळाने पंधरा तासामध्ये टाकी भरते. जर तिन्ही नळ सोबत चालू जर केले तर ती टाकी किती तासामध्ये भरणार आहे, तर ती टाकी तीन तास आणि तीन छेद एकोणीस मिनिटामध्ये ही टाकी या ठिकाणी भरणार आहे. म्हणजेच मित्रांनो तीन पूर्णांक तीन छेद एकोणीस असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. पुढचं गणित पहा. पहिल्या नळाने एक टाकी सहा तासात, दुसऱ्या नळाने ती टाकी वीस तासात. जर दोन्ही नळ दोन्ही नळ चार तास चालू जर केले तर उरलेली टाकी पूर्ण भरण्यासाठी दुसऱ्या नळाला किती वेळ लागेल. आता अशा स्वरूपाचं गणित तुम्हाला शंभर टक्के परीक्षेला विचारलं जातं. थोडंसं या ठिकाणी लक्ष द्या. पहा, पहिल्या नळाने एक टाकी सोळा तासामध्ये भरते, दुसऱ्या नळाने ती टाकी वीस तासामध्ये भरते. जर दोन्ही सुद्धा नळ, जर हे जे काही दोन्ही नळ आहेत हे दोन्ही नळ चार तास जर चालू जर ठेवले तर उरलेली टाकी म्हणजे चार तास हे दोन्ही नळ चालू ठेवायचे तर उरलेली टाकी पूर्ण भरण्यासाठी दुसऱ्या नळाला किती वेळ लागेल. म्हणजे दुसरा नळ एक टाकी वीस तासामध्ये भरत आहे, पहिला नळ या ठिकाणी सोळा तासामध्ये भरत आहे आणि दोन्ही नळ या ठिकाणी फक्त आपण चार तास चालू ठेवले, म्हणजे पहिला नळ चार तास चालू ठेवला, दुसरा सुद्धा नळ चार तास चालू ठेवला, मग जी की टाकी आपली शिल्लक राहणार आहे तर ती टाकी दुसऱ्या नळाने भरण्यासाठी किती वेळ लागेल अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं गणित आहे, I am P करून घ्या परीक्षेला, हे I am P करून घ्या. पहा महत्त्वाचं गणित आहे. अशा कन्सेप्टवर तुम्हाला हाय लेवलवर परीक्षेला प्रश्न विचारला जातो. तर हे थोडंसं गणित मित्रांनो हाय लेवलचं आहे. तर पहा या ठिकाणी पहिल्या नळाने एक टाकी सहा तासा सोळा तासामध्ये भरते, मग पहिला नळ चार तास चालवला, दुसरा सुद्धा नळ चार तास चालवला, म्हणजे पहिला नळ चार तास चालवला छेदामध्ये सोळा, दुसरा सुद्धा नळ मित्रांनो चार तास चाललेला आहे आणि वीस तासामध्ये तो भरत आहे. आता काय करायचं, सर्वप्रथम सर्वप्रथम काय करायचं मित्रांनो या ठिकाणी पहा चार एक चार, चार एक चार, चार चोक सोळा आणि चार एक चार, चार पंचे वीस, म्हणजेच पहिल्याचं गुणोत्तर काय आलं एकास चार, दुसऱ्याचं काय आलं एकास पाच. आता काय करायचं, याचा तिरपा गुणाकार करायचा किंवा याचा लसावी सुद्धा काढू शकता. याचा लसावी वीस येतो, लसावी सुद्धा काढू शकता किंवा तिरपा गुणाकार करू शकता. जर आपण या ठिकाणी याचा लसावी जर घेतला तर तो येणार मित्रांनो वीस. वीस लसावी आल्याच्या नंतर आता काय करायचं, या चारला किती वेळेस गुणल्याच्या नंतर वीस येणार आहे, तर चारला पाच वेळेस गुणल्याच्या नंतर वीस येणार आहेत, म्हणून या ठिकाणी पाच लिहूयात. आता पाचला किती वेळेस गुणल्याच्या नंतर वीस येणार आहे, तर पाचला चार वेळेस गुणल्याच्या नंतर वीस येणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी पहा वरती आला आपला चार आणि पाच झाला मित्रांनो नऊ, छेदामध्ये वीस. आता काय करायचं, हे व्यस्त करून घ्यायला वीस छेदामध्ये नऊ करून घ्या. आता जर आपण या ठिकाणी नऊनं जर भाग जर दिला तर नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा आणि दोन पूर्णांक या ठिकाणी पहा नऊ, म्हणजेच याचं उत्तर काय असणार दोन पूर्णांक दोन छेद नऊ असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहिल्या नळाने एक टाकी सहा सोळा तासामध्ये भरते, दुसऱ्या नळाने एक टाकी वीस तासामध्ये भरते. आणि या ठिकाणी आपल्याला दिलेलं काय आहे पहा, दोन्ही नळ या ठिकाणी चार तास चालले, तर पहा दोन्ही नळ या ठिकाणी दोन्ही नळ या ठिकाणी चार तास चाललेले, पहा दोन्ही नळ या ठिकाणी चार तास चाललेले आहेत. आता दोन्ही नळ चार तास चालल्याच्या नंतर ती टाकी पहा वीस छेद वीस नऊ वीसपैकी नऊ भाग भरलेले, सॉरी या ठिकाणी पहा वी आपल्याला थोडंसं गणित वेगळं विचारलं, वीसपैकी नऊ भाग या ठिकाणी भरलेले, वीसपैकी नऊ भाग भरलेले याचा अर्थ मित्रांनो तुमच्या लक्षात आला असेल. आता वीसपैकी नऊ भाग भरला, आता एवढा भाग म्हणजे पहिल्या नळाने पहिला नळ आणि दुसरा नळ, पहिला नळ एक टाकी सोळा तासामध्ये भरत आहे, दुसरा नळ एक टाकी वीस तासामध्ये भरते. दोन्ही नळ जर आपण चार तास जर चालू जर ठेवले तर वीस भागापैकी नऊ भाग या ठिकाणी चार तासामध्ये भरणार आहे. तर शिल्लक भाग किती राहणार आहे मित्रांनो, म्हणजे वीसमधून नऊ गेल्याच्या नंतर राहिले अकरा, अकरा छेद वीस एवढा भाग म्हणजे वीसपैकी अकरा भाग शिल्लक राहणार आहे. चार तास नळ दोन्ही सुद्धा चालल्याच्या नंतर टाकी किती रिकामी राहणार आहे, म्हणजे वीस भागापैकी अकरा भाग या ठिकाणी रिकामा राहणार आहे. मग आता अकरा छेद वीस भाग हा जो काही शिल्लक राहिला आहे, हा शिल्लक राहिलेली टाकी कोणाला भरायची, दुसऱ्या नळाला भरायची, म्हणजे दुसरा नळ ती टाकी वीस तासामध्ये भरत आहे, म्हणून या ठिकाणी याला वीस न गुणून घेऊयात. मग छेदामध्ये वीस अंशामध्ये वीस, तर हा वीस वीस कटला, राहिला मित्रांनो अकरा. म्हणजेच पहिल्या नळाने एक टाकी सोळा तासामध्ये भरते, दुसऱ्या नळाने ती टाकी वीस तासामध्ये भरते. जर दोन्ही नळ चार तास जर चालू जर केले तर शिल्लक टाकले जी काही टाकी राहिली ती टाकी भरण्यासाठी दुसऱ्या नळाला किती वेळ लागेल, तर दुसऱ्या नळाला अकरा तास एवढा वेळ लागणार आहे. दुसऱ्या नळाला किती अकरा तास एवढा वेळ या ठिकाणी लागणार आहे. तर आशा करतो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. असंच गणित पुढचे पाहते या ठिकाणी पाहून घेऊयात. पहा या ठिकाणी ए व बी नळाने एक टाकी अनुक्रमे वीस तासात पंचवीस तासात भरते. जर दोन्ही नळ पाच तास चालू ठेवले तर पूर्णपणे भरली टाकी या ठिकाणी पूर्णपणे तर पूर्ण भरलेली पहा टाकी पूर्णपणे भरलेली टाकी पहिल्या नळाने किती वेळामध्ये भरेल, अशा स्वरूपाचं गणित आपल्याला या ठिकाणी विचार टाईप मिस्टेक या ठिकाणी झालेले आहे. गणित काय पहा एकदा मी तुम्हाला सांगतो. ए व बी या नळाने एक टाकी म्हणजे ए नळाने एक टाकी वीस तासामध्ये वीस तासामध्ये भरते, बी नळाने ती टाकी पंचवीस तासामध्ये भरते. जर दोन्ही नळ सोबत चालू जर केले आणि ते नळ फक्त पाच तास चालले, पहा पहिला नळ पाच तास चालला, दुसरा सुद्धा नळ पाच तास चालला, तर शिल्लक जी काही टाकी राहणार आहे तर ती टाकी पहिल्या नळाने किती तासामध्ये भरेल, पहिल्या नळाने किती तासामध्ये भरेल, अशा स्वरूपामध्ये आपल्याला विचारले. तर सर्वप्रथम आपण काय करूयात, पहिल्या नळाने एक टाकी वीस तासामध्ये भरते, मात्र पहिला नळ पाच तास चालला म्हणून पाच छेद वीस, दुसरा नळ सुद्धा पाच तास चाललेला आहे पाच छेद वीस. आता यांना सोडून घेऊयात, तर पाच एक पाच, पाच चोक वीस आणि दुसरा नळ पंचवीस तासामध्ये भरतो, दुसरा नळ पंचवीस तासामध्ये भरतो म्हणजे पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे एक छेद चार प्लस एक छेद पाच. आता परत याचा तिरपा गुणाकार करा किंवा लसावी करा. या ठिकाणी आपण काय करूयात, तिरपा गुणाकार करूयात. तर पाच एक पाच, चार एक चार आणि पाच गुणाकारामध्ये चार, पाच चोक वीस, याचा आपण तिरपा गुणाकार केला. तर पहा पाच आणि चार झाले मित्रांनो नऊ, नऊ छेद वीस, नऊ छेद किती झाला वीस या ठिकाणी झाला. नऊ छेद वीस या ठिकाणी एवढं काम या ठिकाणी झाले. म्हणजे पहिल्या नळाने एक टाकी वीस तासामध्ये भरते, दुसऱ्या नळाने पंचवीस तासामध्ये भरते, दोन्ही सुद्धा नळ पाच तास चालू जर ठेवले तर ती टाकी किती भरणार आहे, पाच छेद वीस भाग एवढी भरणार आहे. म्हणजे वीस पैकी म्हणजे या वीस पैकी नऊ भाग या ठिकाणी भरलेला असणार आहे. म्हणजे शिल्लक भाग किती असणार आहे, तर वीस मधून नऊ गेल्याच्या नंतर अकरा छेद वीस भाग या ठिकाणी शिल्लक असणार आहे. आता अकरा छेद वीस भाग जर शिल्लक असेल तर आपल्याला भरायचा कोणत्या नळाने, दुस पहिल्या नळाने भरायचा. तर पहिला नळ या ठिकाणी वीस तासामध्ये टाकी भरतो म्हणून वीस लिहून घेऊयात. आता हा वीस कटला, हा वीस कटला, राहिला मित्रांनो या ठिकाणी अकरा. म्हणजेच या ठिकाणी ए व बी या नळाने एक टाकी अनुक्रमे वीस तासामध्ये व पंचवीस तासामध्ये भरते. जर दोन्ही नळ सोबत चालू जर केले आणि पाच तास जर हे दोन्ही नळ जर चालू जर राहिले तर शिल्लक भरलेली टाकी म्हणजे पहा शिल्लक जी काही टाकी असेल तर ती भरण्यासाठी पहिल्या नळाने किती वेळ लागणार आहे, तर या ठिकाणी अकरा तासाचा वेळ या ठिकाणी सुद्धा लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे आपलं अकरा. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. तर पहा एकावर एक आधारित हे स्टेप असणार आहे. तर आता जे की काळकाम वेग हे जे काही चॅप्टर समोरच आपला असणार आहे तर पूर्णपणे मित्रांनो पाण्याची टाकी व नळ यावर आधारित असणार आहे. त्यामुळे पाण्याची टाकी व नळ याचा चांगल्या प्रकारे सराव करा. पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काळकाम वेग पाहणार आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. काळकाम वेग या टॉपिकवर मित्रांनो परीक्षेला जवळपास कुठलीही परीक्षा असो तुम्हाला दोन ते तीन क्वेश्चन हमखास विचारले जातात. त्यामुळे पुढचा टॉपिक आपला खूप महत्त्वाचा आहे. आणि पुढचा जो काही टॉपिक असणार आहे हा लसावी मसावी लसावी मसावी आणि पाण्याची टाकी व नळ जो का आपला चॅप्टर झाला यावर आधारित असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचे पाठ या ठिकाणी एक ते दहापर्यंत तरी निदान पाडे पाठ असावे. जास्तीत जास्त तुमचे पाडे या ठिकाणी तीसपर्यंत पाठ असतील तर खूपच छान, परंतु कमीत कमी दहापर्यंत तरी तुमचे पाडे पाठ असावेत या ठिकाणी ही अपेक्षा. तर पहा पुढचं आपलं काळ काम वेग पाहण्याच्या अगोदर तुम्ही लसावी मसावी चांगल्या प्रकारे करा, त्याचा सराव करा, त्याच्यानंतर काळ काम वेग करा आणि जे की आपली वर्गसंख्या, घनसंख्या आणि मूळ संख्या ह्या या ठिकाणी पाठ करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ, या ठिकाणी थांबूयात. आपण पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पुढचा व्हिडिओ असणार आहे आपला तेराव्या क्रमांकाचा, जो की काळकाम वेगवर आधारित असणार आहे. तर मागच्या व्हिडिओचं तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करा, पुढचे व्हिडिओ तुम्हाला नक्की शंभर टक्के सोपे जाणार आहेत. तर या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद.